श्री गुरु चरित्र कथा सार अध्याय सातवा. खूप खूप वर्षापूर्वी इक्ष्वाकू वंशात मित्रसह या नावाचा एक राजा होऊन गेला. तो जसा शूर होता तसाच धार्मिक वृत्तीचा होता. स्वभावाने दयाळू, प्रजादक्ष, घरी धार्मिक कृत्य मनापासून करणारा व उदार वृत्तीचा होता. त्याला शिकारीचा शौक होता. रिकाम्या वेळात शिकारीला जावं व घनदाट अरण्यातील हिंस्र पशूंना मारावं हा एक आवडीचा छंद होता. एकदा तो शिकारीला गेला असताना त्याला दूर अंतरावर एक भयंकर राक्षस भेटला. राजाने आपले धनुष्य सरसावले व एक बाण असा जोरात सोडला की तो त्या राक्षसाच्या शरीरात घुसताच तो तत्काळ जमिनीवर कोसळला. त्यावेळी त्याचा भाऊही त्याच्याबरोबर होता. तो भावाला म्हणाला, माझा काहीच अपराध नसताना राजाने मला निष्कारण मारलं. या घटनेचा तू सूड घे व राजालाही भरपूर त्रास दे. त्याचं सांगणं भावानं मान्य केलं. थोड्याच वेळात तो राक्षस मरून गेला. त्या राक्षसाच्या भावाने माणसाचे रूप घेतले. तो मित्रसह राजाकडे गेला व त्याने त्याच्याकडे नोकरी मिळवली. हा नवा नोकर आपलं काम व्यवस्थित करीत होता. सर्वांशी सरळपणाने वागत होता. बोलायला ठीक होता, पण आपल्या मनातलं गुप्त हेतू मात्र त्याने कोणाला कधी सांगितला नव्हता. एकदा राजाच्या घरी वडिलांचं श्राद्ध होतं. त्यासाठी वशिष्ठ, गौतम असे थोर ऋषी दुपारी जेवायला बोलवले होते. राजा ब्राह्मणांकडून सर्व संकल्प करून घेणार होता. ब्राह्मणांना दक्षिणा देऊन संतुष्ट करणार होता. त्यावेळी मुदपाकखान्यात म्हणजेच स्वयंपाकघरात हा नवा नोकर व्यवस्था पाहत होता. श्राद्धाच्या दिवशी दुपारी ब्राह्मण पूजा व धार्मिक विधी पुरे झाले. ब्राह्मण जेवायला बसले. पानावर येताच वशिष्ठ ऋषींचा राग अनावर झाला. कारण ब्राह्मणाच्या पानात मांसाचे पदार्थ वाढले होते. ते राजावर खूप चिडले. त्यांनी राजाला शाप दिला, यानंतर तू ब्रह्मराक्षस होशील व 12 वर्षांनंतर मुक्त होशील. भोजनातील मांसाच्या पदार्थांची राजाला काहीच कल्पना नव्हती. त्यालाही तो चमत्कारच वाटला. हे कसं घडलं ते त्याला मुळीच कळेना. आपली काहीच चूक नसताना ऋषींनी शाप दिला यामुळे मित्रसह राजाही चिडला. तो वशिष्ठांना उलटं शाप देण्यास तयार झाला. त्यांना हाताच्या ओंजळीत पाणी घेतलं व तो वशिष्ठांच्या पायावर घालणार तोच त्याला त्याच्या पत्नीनं अडवलं. असा भलताच अविचार न करण्याची विनंती केली. राजाचा निरुपाय झाला. हातातील पाणी जमिनीवर सोडताना ते त्याच्या पायावर पडलं. ते पडताच राजाचं मूळचं रूप पालटून तो ब्रह्मराक्षस झाला. पुढे तो कल्माषपाद या नावाने ओळखला जाऊ लागला. त्या 12 वर्षाच्या काळात तो निरनिराळ्या ठिकाणी वावरत होता. तीर्थक्षेत्री जात होता. पापमुक्ती व्हावी म्हणून प्रार्थना करीत होता. जंगलातून जाताना त्याला एक ब्राह्मण व त्याची बायको वाटेत दिसली. त्यांच्यावर कल्माषपादाने झेप टाकली. त्यांना तो मारू लागला. त्याच्या बायकोने खूप विनवणी केली, पण तो काहीच ऐकायला तयार होईना. शेवटी त्या कल्माषपादाने ब्राह्मणाला मारलेच. निरपराध पतीला मारल्यामुळे त्याच्या पत्नीला फार दुःख झाले. तिने त्या राक्षसाला आणखी एक शाप दिला. 12 वर्षांनंतर तू पहिल्या शापातून मुक्त होशील, पण त्यानंतर तुला तुझ्या बायकोपासून नेहमीच दूर राहावं लागेल. जर तू स्त्रीसंग केलास तर मरण पावशील. 12 वर्षांचा काळ संपताच मित्रसह पहिल्या शापातून मुक्त झाला. त्याचं सर्व रूप पालटलं. तो पूर्वीसारखा दिसू लागला. भटकंती संपली. तो आपल्या घरी आला. राजा घरी आलेला पाहून त्याच्या पत्नीला आनंद झाला. पण राजाने दुसऱ्या शापाची हकीकत तिला सांगितल्यावर ती फार दुःखी झाली. पण घडलेल्या गोष्टीला उपाय नव्हता. त्या दुःखद स्थितीत त्यांना गौतम ऋषी भेटले. राजाने सर्व हकीकत त्यांना सांगितली. त्यांचे पाय धरले. गौतमांना राजाची दया आली. गौतम ऋषींनी त्याला गोकर्णक्षेत्री जाण्यास सांगितलं. तेथे गेल्यावर महापूजा, जप, तप व दानधर्म करायला सांगितलं. राजाने ते सर्व भक्तिभावानं व श्रद्धेने केलं. राजा मागच्या सर्व पापातून मुक्त झाला. परत आपल्या घरी आला. पूर्वीप्रमाणे आपली कामं करू लागला. पुढे त्याला पुत्रप्राप्ती झाली. संसार व्यवस्थित चालला. राज्यकारभारही व्यवस्थित चालला होता. त्याला कुठलीच चिंता उरली नव्हती. असा आहे गोकर्ण क्षेत्राचा अपूर्व महिमा. अजूनही भाविक लोक या तीर्थक्षेत्री जातात. आपलं मनोगत महादेवांना सांगतात. त्यांचे मनोरथ पूर्ण होतात, अडचणी दूर होतात. जय जय रघुवीर समर्थ.